विशेष पोलीस महानिरीक्षक मनोजकुमार शर्मा यांनी विखे पाटलांच्या भेटीसाठी ते पोहोचलेले आहेत. मनोजकुमार शर्मा यांच्याकडे महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेचा पदभार आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उपसमितीच्या अध्यक्षांच्या भेटीला ते पोहोचलेत. उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी पार पडणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर भेटीला आल्याची माहिती आहे. गिरीश महाजन आणि शिवेंद्रराजे भोसले सुद्धा या भेटीसाठी दाखल झाल्याची माहिती आहे. प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. संदीप, अतिशय महत्त्वाची ही बैठक म्हणावी लागेल, कारण आज एकीकडे न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे. जरांगेंची नुकतीच पत्रकार परिषद झालेली आहे, त्यांनी मुंबई सोडणार नाही असं म्हटलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी नेमकं काय करायचं याचं उत्तर पोलिसांना सुद्धा हवं असणार आहे, कारण एकीकडे प्रेशर आहे, दुसरीकडे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. या अनुषंगाने ही बैठक महत्त्वाची म्हणावी लागेल.
अगदी ही बैठक महत्त्वाची म्हणावी लागेल. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मनोज कुमार शर्मा जे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत ते काही वेळापूर्वी दाखल झाले होते आणि त्यांची आणि विखे पाटील यांची बैठक सुरू होती आणि त्यानंतर मंत्रिमंडळ उपसमिती जी आहे त्या उपसमितीचे सदस्य तिघजण दाखल झाले आहेत. माणिकराव कोकाटे, शिवेंद्रराजे भोसले आणि गिरीश महाजन हे देखील दाखल झाले आहेत आणि उपसमितीच्या या बैठकीला सुरुवात देखील झाली आहे. आपल्याला माहित आहे आज दुपारी हायकोर्टात सुनावणी होणार आहे आणि दुसरीकडे Manoj Jarange हे आंदोलनावर ठाम आहेत, मुंबई सोडणार नाही असं म्हणतात. यापूर्वी उपसमितीच्या दोन वेळा बैठका झाल्या होत्या. कॅबिनेट ज्यावेळा मागच्या आठवड्यात झाली होती त्यानंतरच्या ह्या दोन वेळा या बैठका झाल्या होत्या. आजच्या बैठकीमध्ये ठोस काही निर्णय होईल अशी एक शक्यता वर्तवली जाते, कारण अंतिम निर्णय जरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेणार असले तरी सात ते आठ मंत्र्यांची ही जी उपसमिती आहे, बाकीचे मंत्री ऑनलाईन पद्धतीने या बैठकीमध्ये उपस्थित असल्याचं आपल्याला समजते. मात्र निर्णय काय घेतला जातो हे बघावं लागेल, कारण शिंदे समितीचा अहवाल सादर होऊन किंवा शिंदे यांची आणि जरांगे यांची भेट होऊन आठवडा उलटलेला आहे, मात्र अजूनही राज्य सरकारनं मोठा काही निर्णय घेतलेला नाही आहे. त्यातच उपोषणाचा देखील आजचा पाचवा दिवस आहे जरांगे यांच्या, त्यामुळे त्यांची प्रकृती एकीकडे ढासळत चाललेली आहे. हजारोंच्या संख्येनं सगळे मराठा बांधव अजूनही मुंबईकडे येत आहेत. Azad Maidan आतली गर्दी देखील कायम आहे, त्यामुळेच मंत्रिमंडळ उपसमितीची ही हा ही जी बैठक आहे ही महत्त्वाची म्हणावी लागेल. एकीकडे छगन भुजबळ जे राज्यातलेच मंत्री आहेत त्यांनी विरोध दर्शवलेला आहे ओबीसीमधून मराठा आरक्षण द्यायला आणि ओबीसींचे लाखोंच्या संख्येनं मोर्चे निघतील असं देखील सांगितलं आहे. त्यामुळे उपसमितीतले त्यांचे त्यांचे सहकारी मंत्री आज काय निर्णय घेतात हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र कायदा सुव्यवस्थेची देखील चर्चा जी आहे ती या उपसमितीच्या बैठकीमध्ये होणार आहे, कारण राज्याची पूर्ण कायदा सुव्यवस्थेची जी जबाबदारी आहे ती विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर मनोज कुमार शर्मा यांच्यावर आहे आणि ते देखील या बैठकीला उपस्थित आहेत. त्यामुळे या सगळ्या संदर्भातली जी चर्चा आहे ती या बैठकीमध्ये होते. विक्रांत.
खरं आहे संदीप, त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते, काही मुद्दे समोर येत आहेत का, या संदर्भात वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.